नऊ ऑगस्ट हा क्रांती दिवस म्हणून ओळखला जातो. या दिवशी नरखेड शहरातील स्वातंत्र्य संग्राम सैनिक शहीद स्मारक येथे भारत देशासाठी सर्वस्व अर्पण करणाऱ्या प्रसंगी आपल्या प्राणाची बाजी लावणाऱ्या त्या शहीदांच्या त्यागामुळेच स्वातंत्र्याची पहाट उगवली आहे. त्या वीरांना उजाळा म्हणून नरखेड येथील स्वातंत्र्य संग्राम सैनिक शहीद स्मारक येथे नरखेडकर जनतेच्या वतीने मानवंदना देऊन आदरांजली अर्पण करण्यात आली. त्या एकोणीसशे बेचाळीसच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये आपल्या प्राणाची पर्वा न करता आपला देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त होण्यासाठी ज्या नरखेड तालुक्यातील सतरा वीर महापुरुषांनी आपला जीव गमावला व ज्यांना आजीवन कारावास भोगावा लागला, त्या सर्व महापुरुषांना नऊ ऑगस्ट क्रांती दिनानिमित्त नरखेड शहरातील सर्व सन्माननीय जनतेच्या उपस्थितीत आदरांजली देण्यात आली. यावेळी त्यांनी केलेल्या महान कार्याची आठवण करण्यात आली. परंतु भरपूर नरखेडवासियांना या स्वातंत्र्य लढ्याबद्दल अजूनही माहिती नाही, त्यामुळे खेद व्यक्त करण्यात आला. या आदरांजली कार्यक्रमामध्ये कोणतेही शासकीय अधिकारी उपस्थित नव्हते, हे मात्र महत्त्वाचे. हा क्रांती दिवस नरखेडकरांसाठी एक आठवणीचा दिवस आहे. उपस्थित सर्व मान्यवरांनी या क्रांती दिनानिमित्त आपले मनोगतसुद्धा व्यक्त केले.
दहा बारा वर्षापूर्वी नऊ ऑगस्टचा एक झेंडावंदन, त्या प्रथम झेंडावंदनला मी सुद्धा हजर होतो आणि एक चांगला कार्यक्रम झाला आणि तेव्हापासून सुरुवात झाली आणि दरवेळेला येथे हा नऊ ऑगस्टचा कार्यक्रम येथे साजरा होतो.
उकेशजी चव्हाण आपले मनोगत व्यक्त करत आहे.
हे नरखेडसाठी अभिमानाची बाब आहे की येथील नरखेड आणि नरखेडच्या आजूबाजूच्या लोकांचा सुद्धा सहभाग या देशाच्या स्वातंत्र्यात होता. अनेक लोक शहीद झाली किंवा अनेक लोक जेलमध्ये झाले गेले. आमच्या बेलोना इथले काशीराम सिंग ठाकूर सुद्धा त्यावेळेला जेलमध्ये गेलेले होते. अशा अनेक लोकांचा सहभाग या तालुक्यातील स्वातंत्र्यामध्ये राहिलेला आहे. मोठे मोठे आंदोलन झाले. आठ ऑगस्टला आझाद मैदानावर जी घोषणा केली त्यानंतर दुसऱ्या दिवशी हा पूर्ण हिंदुस्थान पेटून उठला. पेटूनच उठला नाही तर अंग्रेज चले जाओ एवढं मोठं आंदोलन झालं की अनेक ठिकाणी इंग्रजांना सळो की पळो करून सोडलं. आणि ही खरी अगर क्रांती झाली तर ही एकत्रमुळे, एकोप्यामुळे सर्व जात धर्म सर्व भेदभाव विसरून प्रत्येक भारतीय फक्त भारत देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढला.
क्रांती काय आहे, क्रांती कशी करावी, ही शिकवण जी आहे ही ही याच्यातूनच आपल्याला मिळते. हे आता संजय भाऊने आपल्याला सांगितलं आहे. आणि यावर आपल्याला काय बोलायचं आहे, क्रांती कुठंतरी कशी घडवली पाहिजे, क्रांतीसाठी आपण अहोरात्र का होईना पण सक्रिय झालोच पाहिजे. जोपर्यंत क्रांती हा क्रांतीची ज्योत आपल्यामध्ये, आपल्या रक्तामध्ये क्रांतीची ज्योत जोपर्यंत राहणार नाही तोपर्यंत आपल्याला न्याय कुठेही मिळू शकणार नाही. आपण एक वेळचे गुलामगिरी गुलामीतले गुलामच आहो आणि आजही आपण त्या गुलामगिरीतच जगत आहो. या गुलामगिरीतून बाहेर निघायसाठी या हुतात्म्याने जे आपल्याला सांगून ठेवलं आहे, त्यांनी आपलं बलिदान जे दिलं.
काही उपस्थितांनी तसेच सेंद्रे गुणवंतरावजी गिरडकर या ठिकाणी उपस्थितांनी काही ठिकाणी या उद्यानाचा उद्धार झाला आणि दरवर्षी नऊ ऑगस्ट या ठिकाणी आपण साजरा करतो. हुतात्मा जे शहीद झाले, खरोखर आपण फक्त सुख भोगण्यासमध्ये आपण या ठिकाणी आज राहिलो आहे.
देशांतर्गत कितीही प्रश्न असले ते ते सोडण्यासाठी आपण समर्थ आहोत. आपण जातीपातीमध्ये धर्मामध्ये विखुरलेले लोक नाही. जर विखुरले राहिलो असतो तर इथं तेरा नावं अकरा नावं जे काही असाल त्या नावं काही आपल्या जाती धर्माचे नाही आहे. ते देशासाठी झडले झटले, ते आपले होते, आपल्या देश स्वातंत्र्यासाठी झटले, म्हणून आजही आपण त्यांना श्रद्धांजली देण्यासाठी, स्मरण करण्यासाठी दरवर्षी आपण इथे उपस्थित होतो.
त्यामुळं सगळ्यांनी याचं नेतृत्व करायचं आहे म्हणून गावागावातून, गल्लोगल्लीतून सगळे लोक बाहेर आले आणि ही क्रांती घडवली. या क्रांती घडवण्याचाच इंग्रजांनी त्यांच्यावर गोळीबार केला, लाठीचार्ज केला, त्याच्यात हजारो लोक मारल्या गेले, जवळपास लाखो लोकांना अरेस्ट झाले, मला वाटते जेल सुद्धा कमी पडत होते. अशा या क्रांती दिन त्या दिवशी असा घडून आणला. त्या गवालिया, आताचं जे क्रांती मैदान म्हणतो आपण, त्यावेळी गवालिया मैदान म्हणून होतं आणि त्या मैदानावर ती क्रांती घडली आणि अशातच इतके पेटून उठला, पूर्ण भारत देश पेटून उठला. आणि
या उपक्रमाची महती अशी आहे की हा क्रांती कशाला म्हणतात, क्रांती कशी होते, हा क्रांती दिवस का साजरा केला जातो. कुठली जर क्रांती करायची असली तर ती अगोदर मनात यावी लागते. ज्याला कोणाला बदल घडवायचा असला, बदल घडावा असं वाटते, तो या क्रांतीचा केंद्रबिंदू असतो. आणि इथे जे सतरा लोकांची नावे कोरलेली आहेत हे आपल्या भागातले हे क्रांतीवीर आहेत. यांच्या मनात तेव्हा काय आलं असेल की आपण ज्या परिसरात राहतो, आपण ज्या समाजात राहतो, आपण ज्या भागात राहतो, आपण ज्या देशात राहतो.
त्या संग्रामामध्ये मोठ्या हिरिरीने भाग घेऊन आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यात आलं. अठराशे सत्तावन्न पासून एकोणीसशे सत्तेचाळीस पर्यंत स्वातंत्र्याचा जो संग्राम चालला, या संग्रामामध्ये आपल्या देशातील अनेक अशा विभूतींनी आपला भाग घेतला, आपल्या परिवाराची चिंता न करता आपले बलिदान सुद्धा दिलेले आहे.
नरखेड शहरामध्ये हे जे स्वातंत्र्य संग्राम सैनिक आहे, आपले सर्वांचे ऊर्जास्थान आहे, प्रेरणास्थान आहे. या ठिकाणी आपण सर्व मित्रपरिवार एक दिवस नऊ ऑगस्ट ला येऊन ज्यांनी आपल्याला हा दिवस पाहायला मिळाला, स्वातंत्र्य ज्या ज्यांनी मिळवून दिलं त्यांना आदरांजली देणे हे आपलं आदर आत्य कर्तव्य सुद्धा आहे. आपले सर्व मतभेद दरवर्षी आपण बाजूला ठेवून या ठिकाणी जी जेवढी संख्या आहे त्याच्यापेक्षा जास्त संख्या असणे अपेक्षित आहे.
त्या बलिदानाचे एक सामर्थ्य कुठेतरी दपलेलं असते, कारण क्रांती ही आता आपल्याला गरज आहे वैचारिकची क्रांती, विचारांच्या गतीची क्रांतीची आवश्यकता आहे. अगोदरचा लोकांनी जे बलिदान दिले, आत्मसमर्पित केले, तेव्हा भारताला स्वातंत्र्य मिळाले. लढाई करूनच स्वातंत्र्य प्राप्त होत होतं, पण लढाई केल्यानंतर आज आपण या गुलामगिरीच्या देशामध्ये जगत आहोत, कारण आपल्याला आपल्याच भारत देशामध्ये आपल्याच हक्काच्या लढाईसाठी आपल्यालाच आंदोलन करावं लागते. अगोदरचं कसं होतं की इंग्रजांनी राज्य केलं, पोर्तुगीजनं केलं, मुघलनं केलं, मुस्लिमनं केलं, सर्व प-, यांनी केलं, त्यांच्यासाठी आंदोलन करायचो आपण भारत देश. पण परंतु वैचारिक समस्या वाढत गेली आणि आपल्याच देशात आपल्याच समस्येसाठी, आपल्याच हक्कासाठी, आपल्याच लोकांबद्दल, आपल्याच विरुद्ध आपणच आंदोलन करत आहे.
आशा होती आपल्या पूर्वजांना, परंतु दुसऱ्या महायुद्धानंतर युद्धात इंग्रज हारल्यानंतर सुद्धा त्यांनी टाळाटाळ करण्याचा प्रयत्न केला. अशा प्रस प्रसंगी या देशाचे राष्ट्रपिता महात्मा गांधी यांनी अहिंसेचा मार्ग सोडून आठ एकोणीसशे आठ आठ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीसला आझाद मैदान मुंबईला जनतेला नारा दिला, इंग्रज भारत छोडो. आणि दुसऱ्या दिवशी पाहता पाहता संपूर्ण देशात वणवा पेटला. आपल्या विदर्भातील चिमूर असो, आष्टी असो, या ठिकाणी इंग्रजांचे पोलीस स्टेशन असो, सरकारी कार्यालय असो, या ठिकाणी पेटून देण्यात आलं आणि त्या ठिकाणी भारतात तिरंगा झेंडा फडकवण्यात आला. त्याचप्रकारे आपण पाहतो सुभाषचंद्र बोस आणि महात्मा गांधी यांच्या विचारात जरी फरक असला तरी क्रांती केल्याशिवाय आपल्याला स्वातंत्र्य मिळणार नाही हा उद्देश ठेवून सुभाषचंद्र बोस यांनी सुद्धा बाहेर देशात जाऊन आपलं पराभूत झालेले जे सैनिक होते इंग्रजाच्या बाजूने लढणारे त्यांना एकत्रित केलं आणि आझाद हिंद सेनेची स्थापना करून भारतावर एकोणीसशे चव्वेचाळीस साली चढाई केली आणि इम्फाल या ठिकाणी चढाई करून भारताचा तिरंगा झेंडा लावला आणि आझाद हिंद सरकारची स्थापना केली. आणि या दोन्ही नेत्याच्या दहशतीमुळं इंग्रजांना इथून पाळता पाय काढावा लागला आणि भारताला खरं स्वातंत्र्य एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी मिळालं.
कार्यक्रमाचा शेवट हा राष्ट्रगीताने संपन्न झाला.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्रविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 जय. भारत माता की, भारत माता की, भारत माता की. वंदे वंदे वंदे.
मातरम, मातरम, मातरम.
इन्कलाब इन्कलाब इन्कलाब.
जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद.
धन्यवाद. इथे हा कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतो.
या प्रसंगी दीपकजी ढोमने, शामरावजी बारई, उकेशजी चव्हाण, सुरेशजी शेंद्रे, त्याचप्रमाणे विनोदजी क्षीरसागर, माजी सैनिक पंढरीजी कांबळे, योगगुरू पुरुषोत्तमजी थोटे, संजयजी कांबळे, रामेश्वरजी शेंद्रे, राजूजी जावळकर, तसेच साहेबरावजी वगाळे, गुणवंतजी गिरटकर, राजूभाऊ ठाकरे, महादेवराव अरखेल, ओमजी कुर्वे, लीलाधरजी कळंबे, शंकरभाऊ महेंद्रे, त्याचप्रमाणे सारंगभाऊ दळवी, संजयजी बारमासे, प्रकाशजी सनेसर, दिनेशजी वंजारी, दिवाकरजी भंदिरगे, तसेच रामभाऊजी जांभळे, उमेशभाऊ कळंबे, इंदोरसिंग सिसोदिया, अनिलजी रितपूरकर, विठ्ठलराव सरोदे, शंकरराव डोंगरे, अशोकजी सुरजुसे, राऊत महाराज, रामरावजी सरोदे आदी मान्यवर उपस्थित होते.